नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. बहिणींनो, अखेर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांनी ज्यांनी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अर्ज केलेला होता आणि आणि एकही रुपया त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नव्हता, आता त्यांना साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचा पुरावा तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. भरपूर बहिणींच्या बँक खात्यात साडेचार हजार रुपये आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच तुम्हाला जे काही पैसे मिळणार आहे ते पंचवीस सप्टेंबर पासून ते तीस सप्टेंबर पर्यंत तुम्हाला पैसे जे आहे ते तुमच्या बँक खात्यात मिळतील. तुम्हाला आता जर पैसे आलेले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आले नसतील तर तीस सप्टेंबर पर्यंत वाट पहा, तुम्हाला सुद्धा तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा होतील. आणि लक्षात ठेवा, ज्यांना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नव्हता त्यांना साडेचार हजार रुपये मिळतील. ज्यांना मागच्या टायमाला तीन हजार रुपये मिळालेले होते त्यांना पंधराशे रुपये मिळतील. हे पैसे पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत तुमच्या बँक खात्यात जमा होतील. त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करायचे आहे. भरपूर वेळा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले होते, तुमचा अर्ज हा मंजूर असणे गरजेचे आहे. आणि दुसरं महत्त्वाचे म्हणजे तुमचे बँक खाते जे आहे ते आधारशी डीबीटी लिंक असणे गरजेचे आहे आणि ते ऍक्टिव्ह असणे गरजेचे आहे, तरच हे पैसे तुम्हाला भेटतील. जर तुमचे आधार हे बँकेला लिंक नसेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन लगेच एका दिवसामध्ये तुमचे आधार कार्ड हे बँकेशी लिंक करू शकता आणि येणारे पैसे तुम्ही पोस्ट ऑफिसच्या अकाउंटमध्ये सुद्धा घेऊ शकता. आता तुमच्या बँक खात्यात पैसे आले की नाही हे कसे चेक करू शकता, तर बँकेचा जो काही बॅलन्स एन्क्वायरी नंबर असतो त्यावर कॉल करून तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करू शकता किंवा बँकेचे जे काही ॲप असते त्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन बँकेचे स्टेटमेंट डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.